इथे कधी कोणाला कमी समजायचं नाही कमी लेखायचं नाही लढत आली काठा किर अम्ब्युलन्स आव अँलन्स तिकड आहे अँल अँलन्स तिकडं आहे अँब्युलन्स त्या कोपऱ्यात आहे कोण आहे बघा त्या आधी पर्यंत लढत झाली बागाशीच सांगितलं होतं ची गरज भासणार अँबुलन्सवाले अँबुलन्स येऊ द्या पुढे एम्बुलन्स येऊ द्या पुढं गाण्याला गाण्याला वाटीचे वाले एंबुलास आयोजित भव्य आणि श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मान फटकावला सहावा क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ मधून पाहिली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार बिगर पनवेल सदाशिव आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ ज्वेलर्स आंबेला राजूबाडीचा लक्षात रायगाव आणि मनोजावकरांचा सहाव्या क्रमांकाचे मानकरी श्रीनाथ केसरी संद बजार पंचवीस डबल महाराज केसरी चंद्रा पाटील आयोजित भवि आणि भवि मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून गाडी आई तुंगवादा भुसावनाथ दक्ष गोपीनाथ तुंगे कर्जत ईशुता आराध्य दत्तात्रय मोठे बारामती यांचा गोविंदा निलेश प्रमोद काळमेश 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 यवतमाळ यांचा फायर ही आजच्या माझ्यातील पाच नंबरची मानकरी सुंदर अशी गाडी पळाली आणि तुम्हाला माझा प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत भीसर मोहिते बारामु यांचा गोविंदा आणि त्याच्याबरोबर पहाला निलेश प्रमोद कामेश मोह यांचा फाळणा फायना आणि गोविंदा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मान कमी झाले चार नंबरचा मान पटकावला चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून अली श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहल शेख धुमाळ सुचगाव हिंद केसरी संतोषाव मेहता निलेश शेख हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भुमंडी धर्मराज भोत या मैदानात

शिवा कुषार झोरपडे धादा सरकार विगर यांचा या ठिकाणी सभा सब्जा। संघा आणि वकासी ह्याच्या माध्यमामध्ये छत्तीर्थ क्रमांकाची मानकरी तिसरा क्रमांक पटकावला तीन नंबरची मानकरी तास क्रमांक टोन मधून झाली गाडी ज्योतिलिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन क्लब माझा मोठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते माधव मुठी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी फिर ज्योतिलिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅस क्लब माधव मुठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते माधव मुठीकरांचा पुष्पराज फुलारा अजून बरोबर आई गावदेव दर्शन रणवीर राहुल भाई पाटील आडवरी कल्याणकरांचा मथुर मथुर आणि पुष्पळा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्र अर्दा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई तो जावा निवृत्तीमुळे कुमारी सिद्धी अनुपशेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा दुसरा क्रमांक आला सोन्य आई गोदावर आणि दक्षिणा कुमारे सिद्धी अनुपचे काश्मीरकरांचा रुद्रा आणि याबरोबर चव्हाण अलग राजगड वल्ला यांचा हुद्रा रुद्र आणि रुद्राचा साथ आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानक महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान डबल महाराष्ट्र केसरी दादा पाटील युथ फाउंडेशन भव्य आणि दिव्याचं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार मोजून रहि यश बापू आंबेडकर वडकी पुणे साईनाथ पणे कराळे पडे हिंगोली या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पळाले बापूशे आंबेडकर वडकी जगदी बापू शि देवाची आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा सरजा अंजाबरोबर पळाला मनोहर चव्हाण पाटील कळले छत्रपती संभाजी यांचा नखळा नखर आणि सरजा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानतो